बघा व्ह्यू माझ्या घराच्या टेरेसवरून. हे आहे कसबा गाव. आता आपण वळलो संगमेश्वर रेल्वे. या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये जो पण काही आवाज येतो ना तुम्हाला, तो ओरिजिनल आहे आणि एडिट केलेला जराही नाही आहे. चला, आज एक नवीन व्हिडिओची सुरुवात करूया. तसं पाहिलं तर आज माझा वाढदिवस पण आहे ऑफिशियल. आज मी 43मध्ये पदार्पण केले. कुठं ते शहरातलं धकाधकीचं जीवन आणि हे कुठं निसर्गाच्या सानिध्यातलं स्वप्नातील घर. आवाजाची मजा घ्या, पक्ष्यांच्या किलबिलाटाची, शांततेची. खरोखर या लाल मातीमध्ये असं काही आहे की याचा मोह सुटत नाही. म्हणजेच ज्या लाल मातीत जन्माला आलो, ज्या लाल मातीची ओढ आयुष्यभर राहिली, कर्मभूमी कोल्हापूर असली, नेहमी मनाशी एक गोष्ट सलत राहिली की कधी मी माझ्या गावी जाईन, कधी मी कोकणात जाईन, कधी मी या निसर्गाच्या कुशीत जाईन, कधी शहराच्या धकाधकीला सोडेन, कधी स्वतःसाठी जगेन, कधी या पक्ष्यांचा, या लाल मातीचा, या निसर्गाचा मनसोक्त आनंद घेईन आणि माझं जीवन मी स्वच्छंदी जगेन. आता काही लोक प्रश्न करतात की कोकणच का, कोकणाबद्दलच आत्मीयता एवढी का? एक गोष्ट माझ्या नक्की लक्षात आली या 40 वर्षाच्या आयुष्यामध्ये, ज्याचा जन्म ज्या जागेवर होतो ना, ती त्याला नेहमीच प्रिय असते. माझा जन्म या लाल मातीत झाला, माझं बालपण या लाल मातीत गेलं. माहिती आहे तुम्हाला, आता बघा तुमच्या कोणाकोणाच्या लक्षात येतं की पूर्वी आम्ही खेळत होतो, वय लहान होतं, पायाला काय खरचटलं, खेळता खेळता लागलं, तर आमचे मित्र मित्र आम्ही एकमेकांना सल्ले द्यायचो, ए माती लाव, माती लाव. तेव्हा आम्हाला वाटायचं की माती ही आमची लाल माती सगळ्यात चांगली अँटीबायोटिक आहे आणि खरोखर जखम व्हायची नाही त्यावेळी. माहीत नसेल, ही अंधश्रद्धा असू शकते किंवा मिथ असू शकतं, काही असू दे, पण ही लाल माती त्यावेळी बालपणात एवढी मनात खोलवर रुजली की एकमेकांना सल्ले द्यायचो की लाव जखमेवरती, बरं होईल. तर सगळ्यांनाच आपली मातृभूमी जिथे जन्म झाला ती प्रिय असते. आणि माझं नशीब एवढं सुंदर होतं, एवढं चांगलं होतं की माझा जन्म इथं झाला. संगमेश्वरमध्ये मुळे डॉक्टर होते, मुळे डॉक्टर, तिथं त्यांच्या हॉस्पिटलला संगमेश्वर स्टँडच्या वरती हॉस्पिटल होतं, तिथं माझा जन्म झाला आहे. असो, पण खरोखर ज्या निर्धारानं आलो होतो कोकणात, तुमची साथ लाभली, थोडंसं कष्ट लाभलं, सहकाऱ्यांनी साथ दिली आणि आज माझं स्वप्नातलं एक घर उभं राहिलं. सगळ्या बाबी शेअर का करतो? काही लोकांना प्रेरणा मिळत असेल, काही लोकांना दुखतही असेल, काही लोकांना चांगलंही वाटत असेल. खरं कसंही आहे, खरं पूर्णत्वास आलं आहे, थोडंसं बाकी आहे. ते म्हणतात ना, थोडा है थोडे की जरूरत है. असो, हा बघा सुंदर परिसर माझ्या घराजवळचा. आणि माझी इच्छा एकच आहे की जी जी लोकं कोकणात यायची इच्छा आहे ना, त्यांनी प्रॉपर प्लॅनिंग करा आणि ज्या व्यवसायाशी तुम्ही निगडीत आहात ना त्याची तयारी करा, कोकणाचा अभ्यास करा, गावी परत या रे, कारण कोकण बोलवते तुम्हाला. पहा माझ्या घराच्या बाजूचा व्ह्यू आणि पाठीमागच्या सुंदरशा आवाजांचा आस्वाद घ्या. बघा व्ह्यू माझ्या घराच्या टेरेसवरून. हे आहे कसबा गाव. आता आपण वळलो संगमेश्वर रेल्वे स्टेशन एकदम समोर इकडे, आणि वळलो इकडं हे कसबा हायस्कूल, इथं माझी मुलं शिकतात ह्या मशिदीच्या बाजूला. आणि ही माझी शेजारची दोन घरं एक 4-5 गुंठे लांब माझ्यापासून. या बाजूला निसर्गानं भरलेला डोंगर, पक्षी माझ्या घराजवळ येतात. मी माझ्या बायकोला म्हटलो आपण त्यांच्या खाण्याची पाण्याची व्यवस्था करू, जेणेकरून खूपसे पक्षी आपल्याकडे येतील. तर असा माझा परिसर आहे घराशेजारचा. आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नेहमी लक्षात ठेवा, कोकण हाक मारते, कोकण बोलवते.